अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र. सोलापूर लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं अक्कलकोट तालुक्यातील म्हैसळगीमध्ये कॉर्नर सभेत केली टीका. देवेंद्र फडणवीस हे कालपर्यंत तर नुसत्या थप्पाच मारतात, ते फक्त करतो करतो म्हणतात, मात्र काहीच करत नाहीत. भाजपाचे लोकही फक्त काम करण्याचं आश्वासन देतात, मात्र त्यांचं काम हे फक्त कागदावर असतं, असं म्हणत आमदार प्रणिती शिंदे यांनी आता भाजपाच्या राज्य पातळीवरील नेत्यांनाही टार्गेट करायला सुरुवात केलं.
मागच्या 10 वर्षात ज्यांच्यावर तुम्ही विश्वास ठेवला, ज्या भारतीय जनता पक्षावर तुम्ही विश्वास ठेवला की महागाई कमी होईल, राशन मिळेल, शेतकऱ्यांना पीक विमा मिळेल, पाणी मिळेल, त्यांनी काहीही केलं नाही आहे. त्यांनी फक्त एक गोष्ट केली, तुमचा विश्वासघात त्या ठिकाणी त्यांनी केला, तुम्हाला धोका दिला, तुम्हाला खोटं बोलले आणि एवढं सगळं करून सुद्धा परत एकदा 5 वर्ष आधी त्यांना मतदान केलं. तुम्ही दोनदा त्यांना विश्वास दाखवला. आपण घरचा कोणी असला तर एक चूक माफ करतो, तुम्ही दोन दोन चुका माफ कसं करू शकता? आणि आज त्यांच्या नियतीमुळे तुम्हाला भोगावं लागतंय, त्रास तुम्हाला होतो. तुम्ही एवढ्या विश्वासाने तुम्हाला वाटलं ते काम करतील, काम तर केलंच नाही, उलट त्रास दिला तुम्हाला. कारण का 300 रुपयाचं सिलेंडर 1300 रुपये झालं. असं पण नाही की 300चं 400, 300चं 1300. जे रेशन दुकानात धान्य मिळत होतं ते पण बंद झालं आणि रॉकेल पण बंद झालं. असं नाही की कमी झालं, टोटल बंद झालं. जे शेतकऱ्यांना पीक विमा मिळत होता तो तर बंदच झाला. पाणी, आमचे सरपंच या ठिकाणी आहेत, 28 गावाचा त्यांनी लढा दिला आणि पाणीचा प्रश्न सोडवायचा प्रयत्न केला, अजूनही तो प्रश्न या ठिकाणी सुटला नाहीये. फक्त आश्वासनवर आश्वासन. आणि ते म्हणाले प्रत्येक वेळेस आम्ही हे करू, आम्ही ते करू, फक्त कागदावर असतं, अंमलबजावणी त्याची होत नाही. कालपर्यंत ते देवेंद्र फडणवीसजी तर थापाच मारतायत, फसवणीसच आहेत ते. एवढं म्हणजे मी करतो करतो आणि काही केलं.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.